मराठा संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. अरे मराठा का नेता कैसा हो? कालचा दिवस हा अखंड मराठा समाजासाठी फार ऐतिहासिक दिवस म्हणून नोंद केल्या गेलेली आहे, कारण 40 वर्षापासून आमच्या हक्काचं असणारं ओबीसी आरक्षण आम्ही मागत होतो, परंतु सरकारने चालढकल करून आमच्या जवळपास 375 बळी या ठिकाणी घेतलेले आहेत. परंतु संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांच्या रूपानं आज मराठा समाजाला एक देव मिळालेला आहे आणि त्यांच्या उपोषणाने काल मराठा समाजाचा, मराठवाड्यातील मराठा समाजाचा समावेश हा ओबीसी मध्ये झाल्यागत आहे. कारण हैदराबाद गॅजेट लागू करून मराठ्यांच्या घराघरामध्ये कुणबी जात प्रमाणपत्र देणं ही आमची पहिली मागणी होती. ती शासनाने तात्काळ मागणी करून, मान्य करून तात्काळ GR सुद्धा काढलेला आहे. आमची दुसरी मागणी होती की हैदराबादसह सातारा गव्हर्नमेंटचं गॅजेट सुद्धा तुम्ही लागू करावं, पण सरकारने एक महिन्याचा कालावधी त्या ठिकाणी मागून घेतला आणि मराठ्यांनी उदळ मनाने एक महिन्याचा कालावधी त्यांना दिला. आंतरवालीसह महाराष्ट्रातील तमाम मराठा बांधवांवर जे खोटे गुन्हे दाखल झालेत, ते तात्काळ गुन्हे मागे घेण्याची प्रक्रिया येत्या 8 दिवसामध्ये शासन पार पाडणार आहे. महाराष्ट्रामध्ये मराठा आरक्षणासाठी हुतात्मा गेलेल्या किंवा बलिदान दिलेल्या बांधवांच्या घरी 10 लाखाचा धनादेश आणि शासकीय नोकरी देण्याचं आश्वासन राज्य सरकारनं दिलं होतं. त्याची पूर्तता येत्या 8 दिवसामध्ये राज्य शासनाच्या मार्फत केली जाणार आहे. यासह विविध आठ मागण्या या राज्य सरकारच्या कानावर आम्ही निवेदनामार्फत दिल्या होत्या. त्या पूर्णतः मागण्या तत्वतः मान्य करण्याचं काम या राज्य सरकारने केलंय. म्हणून मनोजदादा जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली कालचा लढा आमचा यशस्वी झाला असं म्हणायला हरकत नाही.